एखादा डोळ्याचा डॉक्टर आहे, लाईट गेली, लाईट गेल्यानंतर त्याचं पोरगं खाली झोपलेलं आहे आणि पप्प्याच्या मुंडक्यावर पाय दिला डॉक्टरनी रात्री. म्हणजे ते ब मेणबत्ती शोधायला गेलं आणि पप्प्यामध्ये झोपेला होता, पप्प्याच्या पाय दिला मुंडक्यावर. पप्प्या काय म्हणतो, डोळ्याचे डॉक्टर आहे तुम्ही, तुम्हाला दिसत नाही का? आता खरं सांगा, डॉक्टर डोळ्याचा जरी असला पण अंधारात दिसतं का? तिमिरा विरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंसे, पर जवळी असताना दिसे वस्तू जात. दुर्योधनाचा संसार सोन्याचा होता, रावणाचा संसार सोन्याचा होता, आपला संसार दोन चार एकराचा आहे, पण त्यांची ना आपली गत सारखीच. लक्षात ठेवा, भिकाऱ्याला अटॅक येतो आणि करोडपतीला अटॅक येतो. बीपीची गोळी एकाच कंपनीची राहते. तसं तो रोग जो त्यांना झाला, काय तो रोग असा आहे, देव कळाला त्यांनाही नाही, देव कळाला आपल्यालाही नाही. म्हणून श्रीकृष्णाला अर्जुन म्हणतो, तू गुरु तू बंधू तू पिता, तुची अमुची इष्ट देवता, तुची सदा रक्षिता आपदी अमुते. काय शरणागत झाला अर्जुन, रडला महाराज सातव्या श्लोकात. तो म्हणतो, तू गुरु आहे, तू बंधू आहे, तू पिता आहे, अरे तू आमची इष्ट देवता आहे कृष्णा. या जगात या ब्रह्मांडात आम्हाला वाचवणारा तू सोडून कुणीच नाही. तिथून पुढे श्रीकृष्णानं गीता सांगायला सुरुवात केली. जशी गीता सांगितली, जसं शास्त्र ऐकलं तसं हातात शस्त्र आलं आणि दुर्जनाचा नाश झाला. एक लक्षात ठेवा, जग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुमचं जे डोकं आहे त्याच्यामध्ये सुद्धा शंभर कौरव आहेत. थापमारी जा, त्याच्यामध्ये काय शंभर कौरव आहेत. हे कौरव तुम्हाला मारायचे. शंभर कौरव काय म्हणतात, काय खरंय दिंडीचं, काय खरंय देवायचं, अजिबात नको ज्ञानेश्वरी, अजिबात नको पूजा, अजिबात नको देवधर्म. त्या शंभर कौरवाला शंभर वाईट विचाराला मारा. आणि तुमचे जे पाच पांडव आहेत ते त्या शंभर कौरवांनी घेरलेले आहेत. आता पाच पांडव कोणते? तन के भीतर पांच लुटेरे डाल रहे हैं डेरा, काम क्रोध मद मोह लोभ ने कैसे तुझको घेरा. तन के भीतर पांच लुटेरे डाल रहे हैं डेरा, काम क्रोध मद मोह लोभ ने कैसे तुझको घेरा. है भूल गया तू राम रतन, भूल गया तू राम रतन, भूला पूजा का नाम रे.
बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम.
बोलो राम मेरे मन में मन में मेरे मन में राम, तन में राम, रोम रोम में राम रे. राम सुमिर ले, ध्यान लगा ले, छोड़ जगत के काम रे.
बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम, बोलो राम बोलो राम बोलो राम राम राम.
शंभर वाईट विचार, असुर त्याच्यात गुंतलेले पाच पांडव. पाच पांडवाचे नाव सांगू तुम्हाला, भयंकर आहे बरं का पाच जण. पण डायरेक्टर ते गुंतलेले शंभरच्या टोळी, सोडवायचे आपल्याला आहेत. चला, पहिल्या पांडवाचं नाव सांगतो मी तुम्हाला. आपले पांडव. हा किती खतरनाक आहे. हा जर टीव्ही पाहायला लागला ना, हा टीव्हीत असा पाहत असा घुसतो का काय त्याच्यात. एक जण बिस्किटाची जाहिरात असा पाहत होता, मी म्हणलो काच फोडितो का काय. यांना जर फॉर्च्युनर पाहिली ना फॉर्च्युनर, आणि याची जर ऐपत नसली ना, हा काय म्हणतो माहिती का, जगण्यात मजा नाही. म्हणजे मजाच गेली बुवा याची. फक्त शेजारून कोण गेली? फॉर्च्युनर गेली. याच्याकडे गाडी होती लुना. आता किती किलोमीटर आहे बरं ते फॉर्च्युनर आणि लुना म्हणलं, लय अंतर झालं ना ते. एकशे बहात्तर किलोमीटर जायचं ना त्याला अजून. तो म्हणतो, तोवर जगत नाही आपण. लय खतरनाक बांध असा पाहतो हा. थोडा तिरपा वाटू राहिला मला. हो, आमचा लहान आहे ना तो थोडा इजी तरी. त्याचा पोऱ्यान तो काल आले होते, मला माहिती होतं, त्यानं थोडा तिरपा तास आणला असं. बांध क्लिअर पाहतो, स्टेटस पाहतो. हा बा ट्रॅक्टर घेतला काय? ट्रॅक्टर घेतला, उद्घाटन आहे, पाठीमाग कोणी काय नाही. त्या साडू साडू बोलत नव्हता, जमलं काय ट्रॅक्टर घेतलं, गोड झाली काय मग ट्रॅक्टर झाले गोड होत्या, साडू बिडू सगळे गोड होते. ते तर पोतीत लिहिली. आपल्याकडे पैसे आल्यावर आपले पाहुणे आपल्याला मानणार, हे सगळ्या पोथ्यांमध्ये लिहिली, खोटं नाही ते. हा, जन हे हित्याचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे नाही कोणी. अरे
सब पैसे के भाई भाई रे, सब पैसे के भाई भाई रे, सब पैसे के भाई भाई रे, सब पैसे के भाई. अपना साथी नहीं रे कोई, दिल का साथी नहीं रे कोई, कोई रे, सब पैसे के भाई रे भाई रे, सब पैसे के भाई भाई रे, सब पैसे के भाई भाई.